मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, हा व्हिडिओ भरपूर तुमच्या कामाचा असणार आहे. या ठिकाणी पहा, तुमचं जर मंत्रालयात काही काम असेल तर या ठिकाणी पहा, भरपूर मित्र मंत्रालयात जातात, परंतु त्या मंत्रालयामधील भरपूर लांबच लांब रांगा बघून तुम्हाला त्या ठिकाणी कंटाळा येतो आणि ते काम तुमचं पूर्ण होत नाही. तिथल्या लांबच लांब रांगा बघून तुम्ही घरी परतता, तिथलं काम न करता. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला आता लांबच लांब रांगामध्ये थांबायची गरज नाहीये, तुम्ही डायरेक्ट थेट मंत्रालयात जाऊ शकतात. ते कसं जायचं त्या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे ते सरकार एक नवीन ॲप घेऊन आले डिजिटलमध्ये, ते म्हणजे Digi Pravesh app. होय, अगदी बरोबर ऐकलंय. आता तुम्ही तुम्हाला तुमच्या मंत्रालयात प्रवेशाची प्रक्रिया होणार आहे सोपी आणि जलद आणि स्मार्ट. फक्त काही मिनिटाच्या प्रवेश तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून एंट्री होणार आहे. तुम्हाला जे आहे ते तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड करायचे आहे, ते कोणतं संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला तुमचं मंत्रालयात जाणं होणार आहे सोपं. कसं काय, तर तुम्हाला जे आहे ते ह्या जे आहे ते सहा स्टेप करा पूर्ण करायचे आहेत, म्हणजे तुमचं जे आहे ते मंत्रालयातलं काम पूर्ण होईल. तर या ठिकाणी पहा, तुमच्या सहा स्टेप कोणत्या आहेत. पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमध्ये जे आहे ते पहिली स्टेप कोणती असणार आहे, ती म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये एक ॲप डाउनलोड करायचं आहे, किंवा तुम्ही Digi Pravesh डॉट कॉम या वेबसाईटचा पण वापर करू शकतात. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे ते दोन नंबरचा स्टेप कोणती करायची, ती म्हणजे Digi Pravesh ॲपमध्ये तुमचा मोबाईल क्रमांक टाकायचा आहे व मोबाईलवर आलेला सहा अंकी ओ टी पी टाकून Digi Pravesh app तुम्हाला Digi Pravesh app log in करायचं आहे. तर Digi Pravesh app log in केल्यानंतर तुम्हाला तिसरी टिप कोणती काय करायची आहे, तर या ठिकाणी पहा, तुम्हाला तिसरी टिप अशी आहे की Digi Pravesh app log in झाल्यानंतर प्राथमिक नोंदणीवर क्लिक करून तुम्हाला आधार कार्ड ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला चौथी स्टेप येणार आहे. या ठिकाणी पहा, चौथी स्टेप कोणती आहे ते ती म्हणजे या ठिकाणी पाहू शकतात. तर चौथी स्टेप अशी आहे की तुम्ही ह्या चौथी स्टेपमध्ये काय करायचे पहा, तुम्हाला आधार कार्ड नंबर नोंदणी करा व स्वतःची वैयक्तिक माहिती तपासून एकदा घ्यायची आहे. ते वैयक्तिक माहिती तपासून घेतल्यानंतर तुम्हाला पाचवा स्टेप येते. पाचवी स्टेप म्हणजे कोणती आहे, तुम्हाला चष्मा न घालता मोबाईलवर आपला लाईव्ह फोटो काढायचा आहे. तर या ठिकाणी पहा, मोबाईलवर तुमचा लाईव्ह फोटो काढल्यानंतर तुम्हाला येते सहावी स्टेप. ते सहावी स्टेप कोणती ती पण जाणून घ्या. या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा लाईव्ह फोटो आधार कार्डवरील फोटोची तुलना केली जाईल व फोटोची तुलना यशस्वी झाल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करावं, पुढे प्रोसेस करा असं ऑप्शन येणार आहे. नंतर तुम्ही पुढे प्रवेश केल्यानंतर तुम्हाला जे आहे ते तुम्हाला तुमचं मंत्रालयात जेही काम असेल ते तुम्ही जे आहे ते तिथं नोंदवू नोंदवू शकतात. तुम्हाला एक तारीख निवडायची, तुम्हाला जेही तुमचा वेळ असेल, तुम्हाला रिकामा जेही तुम्ही ज्या तारखेला त्या ठिकाणी जाऊ शकतात त्या तारखेला तुम्ही तारीख निवडायची, वेळ निवडायचा आहे आणि त्या तारखेला तुम्हाला तिथं जायचं आहे. तुम्हाला डायरेक्ट जे आहे ते अशा प्रकारे तुम्हाला प्रवेश भेटणार आहे. नक्कीच माहिती महत्त्वपूर्ण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, आणखी महत्त्वपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.